Nitin Gadkari कॅबिनेट मंत्रिपदाची, मुरलीधर मोहोळ यांनी राज्यमंत्रीपदाची तर शिवसेनेचे प्रतापराव जाधव यांनी स्वतंत्र प्रभार राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. गेल्या दोन दिवसांपासून तुम्ही देखील या बातम्या ऐकल्याच असतील. मात्र त्यापैकी अनेकांना प्रश्न पडलाय, हे कॅबिनेट मंत्रीपद तर माहिती आहे, पण राज्यमंत्री आणि स्वतंत्र प्रभार राज्यमंत्री म्हणजे काय असतं? थोडक्यात जाणून घेऊया. सरकारची यंत्रणा चार भागात विभागली गेली आहे. सर्वात हाय लेवलवर असतात पंतप्रधान, त्यानंतर येतात कॅबिनेट मंत्री, यानंतर राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार आणि त्यांच्या खाली असतात राज्यमंत्री. पंतप्रधान सर्वांनाच माहिती आहे, देशाचे प्रथम नागरिक, सर्वोच्च पद. तर यानंतर येतात कॅबिनेट मंत्री. कॅबिनेट मंत्री हे सगळ्यात वरिष्ठ पातळीवर असतात. पंतप्रधानानंतर कॅबिनेट मंत्र्यांचा प्रभाव जास्त असतो. सरकारमधील धोरणं याच कॅबिनेट मंत्र्यांच्या बैठकीत ठरवली जातात. या खात्यातील सर्व निर्णयाला त्या त्या कॅबिनेट मंत्र्याला जबाबदार ठरवलं जातं. राज्यमंत्र्यांच्या तुलनेत कॅबिनेट मंत्र्यांना सुविधा जास्त दिल्या जातात. मंत्रिमंडळ बैठकीत Cabinet Minister उपस्थित राहणं अनिवार्य आहे. विधेयके ही कॅबिनेट बैठकीतच मंजूर केली जातात, यानंतर ती संसदेत मांडता येतात. प्रशासकीय सेवेत हातभार लावण्यासाठी कॅबिनेट सेक्रेटरीचा देखील सहभाग असतो. यानंतर येतं राज्यमंत्रीपद. कॅबिनेट मंत्र्याला मदतीचा हात म्हणून राज्यमंत्री असतात. कॅबिनेट बैठकीत राज्यमंत्री उपस्थित राहू शकत नाहीत. ज्याप्रमाणे कॅबिनेट मंत्री एकच असतो, मात्र राज्यमंत्री हे अनेक असू शकतात. राज्यमंत्री कॅबिनेट मंत्र्याला सपोर्ट करत असतात. राज्यमंत्री हे सेकंडरी असतात. पुढील भाग आहे स्वतंत्र प्रभार राज्यमंत्री. एखाद्या विभागाची संपूर्ण जबाबदारी स्वतंत्र प्रभार राज्यमंत्र्याकडे असते. हे पहिल्या दर्जाचे असतात. ते थेट पंतप्रधानांना रिपोर्ट करतात. जी महत्त्वाची मंत्रालय आहेत कधीही त्यांचं राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार नसतं. उदाहरणार्थ गृह, संरक्षण, अर्थ या खात्यांना केवळ राज्यमंत्रीच दिले जातात. मात्र स्वतंत्र प्रभार राज्यमंत्री पद हे कॅबिनेट मंत्रीपदाएवढं पॉवरफुल नसतं.